आपले शिक्षणाधिकारी पुढे आमचं म्हणणं सर्वांचं हे आहे की सेंट आलायसिस शाळा ही जी आहे, त्यांनी हिंदूंच्या भावना दुखावलेल्या आहेत. त्यांच्या शाळेला कुलूप लागावं, त्यांना टाळा लागावं आणि ज्या शिक्षक ते म्हणतात सर्व धर्म समभाव, या पुस्तकात लिहिलं आतंक, इस्लाम आतंक नव्हे आदर्श आहे आणि तिच्यात आतंकाची भाषा सगळी लिहिलेली आहे साहेब.
मंदिरात फक्त 2 मिनिटं थांबले, बाकी ठिकाणी एक एक तास थांबले.
हा, या पुस्तकात ही कॉपी आम्ही तुम्हाला एक देतो आहोत.
त्यांनी धार्मिक स्थळाला भेटी दिल्या, त्याच्यामध्ये डिस्क्रिमिनेशन झालं. त्यांनी जुन्यात जुनं जे चर्च असेल त्यांच्यासाठी भेटी घेतल्या, जुनी जुनी मस्जिद मोठी जी होती भुसावळमध्ये त्या ठिकाणी ते गेले. मात्र कुठल्याही प्रकारे
एक काम करा, आता आपण निवेदन द्या आणि 10-12 लोक मध्ये व्यवस्थित व्यवस्थित सांगा.
कुठल्याही प्रकारे स्थान आहे या ठिकाणी ते गेलेले नाही. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की यामध्ये त्यांनी 100 रुपये शुल्क आकारले आहे. त्याच्यानंतर मस्जिदमध्ये त्यांच्या धर्मीय लोकांना त्यांच्या स्त्रिया अलाउ नाही आहे, तर अशा ठिकाणी हिंदू मुलींना त्यांनी का मध्ये अलाउ केलं, कोणत्या नियमाच्या आधारे, हा आमचा महत्वाचा प्रश्न आहे. बरं, बसल्या तर बसल्या वरतून त्यांनी पुस्तकाचं वितरण केलं, त्या ठिकाणी स्पीच केलं. आता यामध्ये ज्या 60 किंवा 50 विद्यार्थी जे काही असतील त्यांचं प्रतिनिधित्व करणारे किती शिक्षक होते, ही संख्या मुद्दाहून शाळेने आजपर्यंत समोर आणलेली नाहीये. त्यांची सर्वांची चौकशी व्हावी की त्या सहलीला कोण कोण होते. त्याच्यानंतर त्यांनी धर्मामध्ये ज्या ज्या ठिकाणी गेले त्यांना स्पीच काय केलं त्याच्या संदर्भामध्ये काही व्हिडिओ असेल काही असेल तर त्या सुद्धा आपण त्या ठिकाणी घ्यावं. त्याच्यानंतर आमचं असं म्हणणं आहे की ज्या ज्या हे प्रिन्सिपल मॅडम आहे त्यांच्या त्या स्वतः त्या ड्रेस कोडमध्ये असतात आणि इतर विद्यार्थी जे असतात ते दुसऱ्या कोडमध्ये असतात. म्हणजे सर्व धर्म समभाव जर म्हणतात तुम्ही तर मग असा विशिष्ट धर्माचं प्रतिनिधित्व का म्हणून ते करावं? त्या ठिकाणी काय भावना दुखावा आहे आमच्या सर्व हिंदू लोकांच्या, बरोबर आहे की नाही? तर आमचं असं म्हणणं आहे की हे संपूर्ण जे सद्भावना दिवसाच्या निमित्ताने त्याचं औचित्य साधून जी काही रॅली काढली गेली आहे, जी सहल केली गेली आहे, आता सेंट आलायसिस हायस्कूलच्याच पाठीमागे ते शिवमंदिर आहे.